आदमी पाटील निवांधा आरोप निवांध फिरा प्राणच्या नेत्याबद्दल झळ शब्द बॉल चाल तुम्ही पुन्हा तर तुम्हाला आम्ही हाताखानं काढल्याशिवाय राहणार नाही थेट मी तुम पत्रकारासमोर तुम्हाला थेट आज इशारा शेवटचा देत तुम्ही समजून घ्याल निबंध आरोपी निबांध फिरा प्रांच्या नेत्याबद्दल झळ शब्द बॉल चाल तुम्ही पुन्हा तर तुम्हाला आम्ही हाताखानं काढल्याशिवाय राहणार नाही ही थेट मी तो पत्रकारासमोर तुम्हाला थेट आज इशारा शेवटचा देत आहे की तुम्ही समजून घ्या हो। निवांध आरोपी आणि निवांत फिरा पण आमच्या नेत्याबद्दल जर शब्द बोला तुम्ही पुन्हा तर तुम्हाला आम्ही हाताखानं काढल्याशिवाय राहणार नाही की थेट मी तुम्ही पत्रकारासमोर तुम्हाला थेट आज विचारा शेवटचा देत आहे की तुम्ही समजून घ्याव हो। ते माझा राजीनामा घ्या ही खुली तुला अधिकार दिले का तुझ्या बापानेच पद जणू दिले तेव्हा राजनामेची भाषा करतो असा बोलण्याचा तुला मुळीच अधिकार नाही आदरणीय आमचे नेते अजित दादा यांनी एका फोनवर त्यांना कृषी खातं दिलं आणि तू राजीनामा त्यांचा घ्या म्हणून आज लगेच निघाला असं काय झालं वाकडं काम झालं तर सरळ करा हे म्हणण्याचा अधिकार ज्या नाही त्यांना अधिकाऱ्यांना सांगण्याचा अधिकारच आहे ही तुला अजून माहीत नसलं तर ती आज तुला सांगतो आणि तू जर आसान लोकलच राहिला तर आमच्या हाताखांना काढल्याशिवाय तुम्ही आमच्या नेत्यावर टीका काढता आम्ही तुम्हाला हाताखाली काढल्याशिवाय कधी सोडणार नाही तुम्हाला आज या पत्रकार शेवटची आमच्या जर शब्द बोलताल तुम्ही पुन्हा तर तुम्हाला आम्ही हाताखाली काढल्याशिवाय राहणार नाही की थेट मी तुम्ही पत्रकारासमोर तुम्हाला थेट आज विचारा शेवटचा देत आहे ही तुम्ही समजून घ्याव महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री यांच्या काही नेत्यांनी आता टीका केली टीका करत असताना ज्यांनी टीका केली ते माधवराव पाटील बिगरपेता होते का एवढी तुम्ही सगळ्यांनी मिळून जर चौकशी केली तर बरं होईल त्याचं कारण असं आहे प्रत्येक आठवड्याला त्यांचा पक्ष व्यागळा कोण त्यांना पैसे देईल तिकडल्या पक्षाचे प्रत्येक महिन्याला प्रवेश करताय आणखी मानव कुठं पूल झाला त्या पुलावर टीका कुणावर टीका अहो तिथल्या दहा पंधरा ग्रामपंचायतचा ठराव वगैरे मामाकडे घेतला आणि मग त्या पुलाला मंजुरी देण्याचं काम मामाने केलेलं आहे तिकडल्या त्या गटातल्या पंधरा ग्रामपंचायतचे ठराव आहेत तुम्हाला दोनच मिनिटात ते ठराव आम्ही सगळं पत्रकार समोर सादर करतो त्याचं कारण असं आहे की बहादूर पाटील तीन टाईम दारू येणारा माणूस आणि त्यांनी एवढी निकाटी करायजोगा इतका मोठा नेता तो नाही तो पक्षाचा अध्यक्ष सिंह पाटील आहेत किंवा कार्याध्यक्ष आहेत आपला ठेवून कुठल्याही दहा येणं आणि तालुक्यात येऊन पत्रकारासमोर बसणं आणि प्रत्येक महिन्याला जसा दहा बदलतो तसा तो पक्ष बदलतो त्याची एवढी चिंता करायची काय आपल्या सारख्याने गरज आहे की आमच्यासारख्या समोर सुद्धा नजर नवू शकणारा माणूस आहे त्याला बाकीचा काही उद्योग नाही शेती साडेतीन एकर आहे त्यात त्याची अतिक्रमण आहे दीड एकर त्याचं बांधकाम आक्षेच तुम्ही का बघा <स्था> ह्याच्यात आहे ग्रामपंचायतच्या हद्दीतलं अतिक्रमक बांधकाम आहे तुम्हाला सांगतो त्याला साडेतीन एकर आहे आणि त्यांनी इतकं मोठं बोलावं असं ठेवून येतात नाही त्याची इतकी चिंता करायसारखं कर काही कारण नाही कुठे आपलं सध्याकाळी क्वांटर बेसिस करायची आणि दोन क्वार्टर चौका चौघात प्यायच्या सकाळपासून ते त्यांचं सुरुवात असते ती रात्री दहा पथो दहा रुपयाचं असं असं पत्रकार पत्रकारासमोर यायचं त्याचा बोलतो धन्य वेगळा आहे पगार पगार किती झाला पण हा पगारापेक्षा जास्त बोलतोय हे बहोद्र पाटील काय ह्या नालाय काय नादी लागलाय तुम्ही तुम्हाला खरंच सांगतो काही सुद्धा त्याच्या तालुक्यात नसल्यामुळं की कुणाच्या तुकड्यावर जागायचं हे त्याचं काम आहे आणि किती तुकड्यावर जागावं ही त्याला लायकी सुद्धा नाही मासारख्या बोलायचं आर तालुक्याचा विकास जर कुणी केला असेल दत्तमावाद जिल्हा परिषदचा अध्यक्ष झालं तेव्हापासून तालुक्याचा विकास झाला मामा तिसऱ्या मला आमदार राज्यमंत्री आता कॅबिनेट ह्या एवढ्या दहा बारा वर्षात तुम्हाला सांगतो तालुक्यातला कुठलाही रोड कुठलाही पूल आमच्या धराणात येऊन पलीकड जायला तीन पुलाची कामं झाली हिथे एका मोठ्या पुलाचं काम झालं हिथं बायपास झालं इंदापूर शहराच्या कडेनं सगळी हाती सुद्धा इंदापूरमध्ये ही कुणी केली मावानी ह्याच्या हातीचं आपण मी मंत्रीपद बघितलेलं वीस वर्ष हर्षोधन पाटील भी मंत्री आमदार होते इंदा लो लो ते ते चार प्रमुखापूर तालुक्यातल्या लोकांनी त्यांना दिलं होतं मामाला जसं आता तीनदा जरी दिला असलं तरी त्यांना तालुक्याची प्रगती झाली की तुम्हाला इंदापूरच्या सगळ्या जनतेला माहित आहे त्याचं कारण जर असं आहे मामाच्या हक्तातच विकास आहे त्याच्यामुळं भरग फॅमली कधीही कामापेक्षा जास्त बोलत की जॅकेट घालणं बॉडीगार्डला चुरण की तुम्ही उघड्यावर आहे दुसऱ्या तुकड्या जागणारा माणूस आहे त्याच्या घरचा त्याला विकास करायला त्यांनी इतकं मोठं बोलायचं काय नाही हो तुम्हाला सांगतो तहसीलदारवर टीका करतो वाळू चोळ आहे वाळूची ह्याची बोट फोडली म्हणून ह्याला वाईट वाटलं म्हणून तहसीलदारवर बोलत आता प्रश्न आला कुठं की गट कर अहो सात गटाचा आठ गट झाल्या कुठली तर गाव तुटून त्या तु एका गटाला जोडल्याशिवाय आठवा गट होणार आहे का त्यानंतर हे गाव तोडलं तिकडं अरे नकाशात बसल्याशिवाय त्यांना गाव तोडायचं पहिली गोष्ट ती कलेक्टर तहसीलदार प्रांत यांचा अधिकार आहे तिथे प्रशासन ती काम त्यांचं करत असत तर आठवा गट झाल्यानंतर कुठली नाही कुठली गावं तुटल्याशिवाय गटच <laughs> वाढू शकत नाही तरी एका पट्ट्याने ह्यांनी इतकी मुलाखत देऊन एवढं उघडा राडा करायची काही गरज नाही उद्या तिथं निवडणूक लागल्या तुम्ही उभा राहा त्याच आमच्यावर टीका करा आणि ती मान्य करीत उगच काय कारण नसताना विकास तुम्हाला नाही आला म्हणून ही पुलच का झाला रोडच का झाला की आमकच का झालं हे म्हणणं का अधिकार सुद्धा तुम्हाला नाही तुमच्या पक्षाचं तुम्ही जरूर काम करावं आमचं आमच्या सारख्याला जर पुन्हा पार्दव पाटील असा पिऊन जर गडबडत राहिला तर त्याला आमचा सुद्धा हे आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही त्याला चांगला रोडवर आणण्याचं काम आम्ही करू आम्ही दीपक जाधव असतील प्रशांत पाटील असतील लक्ष्मण देवकाचे असतील ह्या गटातलीच सगळी कार्यकर्ते आता सुद्धा इथे उपस्थित आहेत ह्या गटातलीच आहे मी जरी तालुका अध्यक्ष असलो तरी त्या त्यांच्या गटातली जी सगळी लोक आहेत ती गट तुटला आणि फुटला तू कलेक्टर सरकार न्यायालयाचं काम तहसीलदार कलेक्टर करतील पण तुला एक माझा राजीनामा घ्या तुला अधिकार दिले, दिले। तु। तुला का तुझ्या बापाने पद जणू दिलंय तेव्हा राजीनाम्याची भाषा करतो असा बोलण्याचा तुला मुळीच अधिकार नाही आदरणीय आमचे नेते अजित दादा यांनी एका फोनवर त्यांना कृषी खात दिलं आणि तू राजीनामा त्यांचा घ्या म्हणून आज लगेच निघाला असं काय झालं वाकडं काम झालं तर सरळ करा हे म्हटलं तर अधिकार ज्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे त्यांना अधिकाऱ्यांना सांगण्याचा अधिकारच आहे ही तुला अजून माहित नसलं तर ती आज तुला सांगतो आणि तू जर आसान लवकरच राहिला आमच्या हाताखानं काढल्याशिवाय तुम्ही आमच्या नेत्यावर जर टीका करतात तर आम्ही तुम्हाला हाताखानी काढल्याशिवाय कधी सोडणार नाही तुम्हाला आज या पत्रकार परिषदेने शेवटची वाढ नाही पाटील निवांध आरोपी निवांध फिरा पण आमच्या नेत्याबद्दल शब्द बोलाल तुम्ही पुन्हा तर तुम्हाला आम्ही हाताखानं काढल्याशिवाय राहणार नाही ही थेट मी तुम्ही पत्रकारासमोर तुम्हाला थेट आज विचारा शेवटचा देत आहे तुम्ही समजून ठीक घ्या माझा राजीनामा घ्या खुली तुला अधिकार दिले का तुझ्या बाफानी पद जणू दिले तेव्हा राजीनाम्याची भाषा करतो असा बोलण्याचा तुला मुळेच अधिकार नाही आदरणीय फोनवर यांनी कृषी खात दिलं आणि तू राजीनामा त्यांचा घ्या म्हणून आज लगेच निघाला असं काय झालं वाकडं काम झालं तर सरळ करा हे म्हणण्याचा अधिकार ज्या आहे त्यांना अधिकाऱ्यांना सांगण्याचा अधिकारच आहे ही तुला अजून माहित नसलं तर ती आज तुला सांगतो आणि तू जर आसन लोकलत राहिला आमच्या हाताखानं काढल्याशिवाय तुम्ही आमच्या नेत्यावर जर टीका काढचा तर आम्ही तुम्हाला हाताखानी काढल्याशिवाय कधी सोडणार नाही तुम्हाला आज या पत्रकार परिषदेची शेवटची वाढ निघा निवा निवांत फिरा पण आमच्या नेत्याबद्दल ज्द शब्द बोलचाल तुम्ही पुन्हा तर तुम्हाला आम्ही हाताखानं काढल्याशिवाय राहणार नाही थेट मी तुम्ही पत्रकारासमोर तुम्हाला थेट आज विचारा शेवटचा देत आहे ही तुम्ही समजून घ्यावं दीपक जाधव तुमच्या गलांडवाडी इथला एक पूल होतोय त्या पुलाची गरज नसताना पूल होतोय असं महारुद्र पाटलांचं म्हणणं आहे तुमचं काय मत आहे महारुद्र पाटलांना गेली वीस पंचवीस वर्ष झालं ते गंगावळवरून वरून इंदापूरला येतात तर ते इंदापूरला येत असताना त्यांना इंदापूरला यायला कमीत कमी दीड तास दोन तास इंदापूरला यायला लागत होते ज्यावेळी मामांनी ह्या तालुक्यातील रस्ते कळाशी असल गवन असेल त्या भागातले सगळे रस्ते केले ते रस्ते करत असताना मामाने फक्त नुसते रस्तेच न करता त्या परिसरात जवळपास एक पंधरा वीस ग्रामपंचायती ह्या इगारणवाडीमधून मधून जोडणाऱ्या ग्रामपंचायती मामाचा आणि आमचा त्याच्यावरती एक विषय झाला की मामा बऱ्याच लोकांची कुटुंब ह्या अपघाताने उद्ध्वस्त झालेले घरातला करता माणूसच कधीही शहराच्या ठिकाणी येत असतो आणि ज्यावेळी अपघात होतो त्यावेळी करता माणूस त्या ठिकाणी आपल्याला गमवावं लागतो किंवा अपंगत्व स्वीकारावं लागतं म्हणून मामांच्या आम्ही सगळ्या ग्रामपंचायतीला सगळ्या सरपंच असतील किंवा गावातील ग्रामस्थांच्या मागणीनुसार आम्ही सर्वांनी विनंती केली की मामा तुम्ही काही जरी झालं जसं शिरसोडीला पूल टाकलाय तसा आपला इथं जर एक पूल जोडला तर ही सगळी गावं पंधरावीस गावं ही मधून डायरेक्ट इंदापूरमध्ये येतील त्या लोकांना हायवे रोडचा कुठेही संबंध राहणार नाही आणि येणाऱ्या काळात जे अपघात होतील किंवा ज्या लोकांचे कुटुंब उद्योस्त होतील त्यांचा कमीत कमी आपल्याला मामा तुम्हाला दुवा करावी लागेल सगळ्यांनी आम्ही मागणी केल्याच्या नंतर मामांनी या ठिकाणी दिली आणि असं जर कोण म्हणत असेल की ह्या पुलाची आम्हाला गरज नाही किंवा हा पूल केल्यामुळे कोणाचा तरी एकाचा विकास होईल किंवा जाईल मला त्यांना एकच सांगायचं की तुम्ही जे आरोप प्रत्यारोप करत आहे त्या आरोप प्रत्यारोप करत असताना तुम्ही पण काही दिवस मामांच्या छायाचित्राली काम करत होता ज्यावेळेस मामा जिल्हा परिषदचे अध्यक्ष झाले त्यावेळेस सगळ्यात अगोदर कॉन्ट्रॅक्टची कामं घ्यायला तुम्ही सगळ्याच्या पुढे पळत होता त्यावेळेस तुम्ही जी कामं केली ती कशा पद्धतीने केली हे पत्रकार बंधूंना आम्हाला सांगायचं की त्यांनी या का मार्दव पाटलांची जी जी कामं केलेली त्यांनी नाही सांगितलं तर आम्ही तुम्हाला सांगतो की हे मार्धव पाटलांनी केलेलं काम आहे त्या कामाची अवस्था तुम्ही बघावी त्यांनी आमच्यावरती आरोप केले की यांनी केलेलं काम निकृष्ट दर्जाचं झालंय आम्ही कुठल्याही चौकशीला आणि कुठल्याही याला तयार आहे की ज्या पद्धतीनं शासनाचं टेंडर असतं त्या टेंडरप्रमाणे कुठं शासनाची जर चूक झाली असेल तरी त्या ठिकाणी त्यांनी दाखवून द्यावी ते ही आम्ही करायला तयार आहे पण महार्ग पाटलांनी जिथं काम चाललं नाही त्या कामाची बिलं काढून तुम्ही खाल्ली ही जनतेसमोर आणून म्हणलं पाहिजे की आम्ही या ठिकाणी असं असं केलंय आम्ही छातीठोकपणे सांगतो की जी कामं केल्यात ती आम्ही केली ज्या ठिकाणी रस्ते आम्ही केले त्या ठिकाणी तुम्ही कोणालाही विचारा बैलगाडी जाण्यापुरता सुद्धा रस्ता नव्हता म्हणजे इंदापूरवरून गलानवाडी गाळणवाडीवरून गलान वरपुड्याला जाणारा रस्ता ते कडल्या पंचकृषीतील ग्रामस्थांना कुणीही जाऊ त्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना विचारावं तिथे रस्ते कसे होते बैलगाडी जाण्यापुरता सुद्धा त्या ठिकाणी रस्ता नव्हता त्या ठिकाणी आज तेहतीस फुटाचे रस्ते तिथं दोन दोन वाहनं एका बाजून एक अशी आजूबाजूनच निघून जातात मग असे रस्ते केले असताना सुद्धा जर तुम्ही म्हणत असाल की आम्हाला आता या ठिकाणी पुलाची गरज नाही पुलाची गरज पुला नाही तुम्ही तुम्ही तर घेऊन कुणीकडे येत बससाल पण जी सर्वसामान्य लोक आहेत ज्यांना रोज कुठल्याही कामानिमित्त उद्या मुलांना शिक्षणासाठी इंदापूरला यावं लागते कुणाच्या पाईपलाईनचं साकेट जरी तुटलं तरी त्या माणसाला इंदापूरला यावं लागतं शेतकऱ्याला माणूस आहे त्या स्थितीमध्ये इंदापूरला येतोय पण त्या माणसाला इंदापूरला आल्याशिवाय पर्याय नाही मुलगा या पुलाची अत्यंत या ठिकाणी आम्हाला गरज आहे आणि तो पूल व्हावा अशी आमच्या सर्व पंचकृषीतील ग्रामस्थांची मागणी आहे गट आणि ग्रेमरचने विषयी आरोप आहे गेल्या वर्षी मी जिल्हा परिषदला उमेदवार होतो त्यावेळी विरोधी पक्षातून होतो त्यावेळी रुईगाव सगळ्यात त्यांचा जो का गोंधळ चाललाय कालवा चालला की रुईगाव इकडे कडे गेलो तिकडे गेलं मला त्यांना एकच सांगायचं की ज्यावेळी गेल्या पंचवर्षिकला रुईगाव हे हे कडच गटाला होत त्यावेळी ते गाव खालच्या रुईगाव सगळ्यात त्यांचा जो गोंधळ चाललाय कालवा चाललाय किंवा रुई गावावर चालला की रुईगाव इकडे कडे गेलो तिकडे गेलं मला त्यांना एकच सांगायचं की ज्यावेळी गेल्या पंचवर्षिकला रुईगाव हे हे कळस गटाला होतं त्यावेळी ते गाव खालच्या पळसदेवडे गटामध्ये आलं मग ते गाव ज्या गटामध्ये आलं म्हणून आम्ही काय राहण्याकडून सोडून पळून गेलो नाही जे गाव हे आलं ते आलं हे गाव इंदापूर तालुक्यातलंच आहे ना हे काय तालुक्याच्या बाहेरचं गाव आहे का मला सांगा ज्याला काही पलीकडच्या नगर जिल्ह्यातले गाव आणून जोडल्यात का प्रत्येक माणूस ज्याला राजकारण करायचं ज्याला समाजकारण करायचंय त्याला कुठलं गाव कुठल्या गटात गेलं आणि कुठलं गाव कुठल्या गटात आलं त्याच्यावरती राजकारण नसतं मला सांगा की ते गाव तसं पाहिलं तर रुई गाव हे दत्ता मामा भरणे यांच्या विचाराचं गाव आहे तुम्ही कुठल्याही पत्रकारांनी कधीही माहिती घ्या आताच झालेली आमदारकीच्या इलेक्शनची मतमोजणीचा रिझल्ट घ्या त्या गावामध्ये सुद्धा मामाला जवळपास एक हजार बाराशे मताचं लीड दोन्ही विरोधी उमेदवारापेक्षा जास्त आहे मग मला सांगा त्या गावामध्ये मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जास्त असताना ते गाव तोडून दुसऱ्या म्हणजे आमच्या सोयीने कसं झालं म्हणायचं पलीकडची बादलवाडी आणि डाळस ही दोन गावं आमच्या पळज बिजडी गटात जोडल्यात त्या दोन्ही गावामध्ये तुम्ही माहिती घ्या दत्ता मामा त्या ठिकाणी पाठीमागे आमच्या विचाराची गावं जोडली कशी म्हणणार तुम्ही ज्यावेळी शासनाने आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये सात गट होते त्याच्या ठिकाणी आठ गट आता नव्याने प्रवृत्त झाले त्यामुळं बिगवलची काय गावं तुटली आता आपल्या गावाची गटाची रचना जर पाहिली तर सुरुवातीला आपण मतमोजणी करता आपण बघा की पहिल्यांदा सुरुवातीला पिगवनचा गट मोजला जातो त्याच्या खालोखाल पळसदेवडी मोजला जातो त्या पद्धतीनं जशी बिगवन मधनं काय चार गावं दोन गावं कमी झाली तर ती पळसदेव बिजोडी गटाला जोडली तर ती गटाला गावं जोडत असताना काय आमची गट आमच्या सगळी विचाराची गावं इथली शिरसोडी प्रश्न कालदर प्रश्न खाली ही सगळी राष्ट्रपतीची विचाराची गावं मग आम्ही तेच लढत बसायचं का की आमच्या विचाराची गावं या ठिकाणी तोडली आमचा कोणाचाही त्या ठिकाणी आरोप नाही कारण दत्तामामा बर्णे हे तालुक्याचं नेतृत्व आहे आणि त्यांना एक गाव महत्वाचं नसून तालुक्यातील संपूर्ण गावं आणि संपूर्ण गावातील जनता आहे म्हणून मामाने जे निर्णय घेतलेले आहेत आता उद्या ते काय म्हणते की आम्ही हरकती तर हरकती घेतल्यानंतर कुठलं गाव कुठं जाऊ द्या ज्याला लढायचंय कर नाही त्याला डर कशाला पाहिजे तुमचं कसं झालंय की त्यांना कुणीतरी सांगायचं की असं असं करा तसं तसं करा त्या पद्धतीने जर बोलत असतील तर आम्हाला मी खूप बोलता येईल आमचं एकच म्हणणं आहे की तुमच्या नेत्याने तुम्हाला सांगितलं तेवढंच तुम्ही बोलावं त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही फापट पसरला बोलू नये आमच्या नेत्याने कधी आम्हाला कुणाच्या विरोधात बोलायला सांगितलं नाही आमच्या जर नेत्यांनी बोलायला सांगितलं तर आम्ही काय बोलून ते आम्हाला माहित आहे त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये महारुद्र पाटलांनी तारतम्य ठेवून बोलावं आणि तुम्ही जर अशा खालच्या पातळीवर जाऊन बोलणार असाल तर तुम्ही नेत्यावर बोलण्या इतकं मोठं नाही तुम्हाला आम्ही कार्यकर्तेच बस झालो एवढंच या निकताना इशार एकीकडे तुम्ही म्हणताय की महारुद्र पाटील अ दखल पात्र आहेत आणि एक अर्धा तासच झालं त्यांची पत्रकार परिषद झाली ते तुम्हाला पत्रकार परिषद घ्यावी लागले पत्रकार परिषद घेतली आमच्या नेत्यावर टीका केल्या आम्हाला पत्रकार परिषद घेऊन उत्तर द्यावंच लागणार आहे ना ही त्याच्या गावचा सुद्धा ठराव आहे पूल होवा म्हणून त्यांनी इतकं लांबडं बोलून त्याच्या गावाने सुद्धा मागणी केली अशी पंधरा गावकड्यांनी ग्रामपंचायतीची मागणी आमच्या जवळ आहे असं त्यांनी समजू नये त्याच्याच गावचा ठराव आहे की हा पुल होवा म्हणून तो काय म्हणतो पुलाची गरज नव्हती तू जाऊ नको गरज नव्हती तर ज्याला गरज आहे ती जातील त्या पुला मामांच्या राजीनाम्याची त्यांनी मागणी केली त्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे असं आता फडतोसाला काय राजीनामा का का राज मागायचा अधिकार आहे काय अधिकार आहे त्याला राजीनामा मामाचा मागायचा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत अजितदादा उपमुख्यमंत्री दे, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री ती ठरवतील ना काय करायचं काय नाही कशासाठी घ्यायचा राजीनामा तसंच तो बाबा विश्वास आहे एक शेतकऱ्याचा पोरग आहे म्हणूनच कृषी मंत्री पद मामाला बहाल केलेला आहे इंदापूर तहसील कचेरीमध्ये सोळा कारभार चाललाय असंही त्यांनी मांडले आणि त्याला जबाबदार धरण्याचं म्हणजे त्यांच्या बोलण्यात येते तुम्हाला याच्या संदर्भात काय म्हणायचं जर वाहळूला बोट नाही चालवून दिली त्याचा जर वाहळूचा धंदा नाही चालला तर तहसीलदार चांगला व कुठला जर चालवून दिली असती तर तहसीलदार चांगला म्हणून सावळा गोंधळ चाललाय कचरीत ही त्यांचा उद्देश आहे म्हणण्याचा प्रशासकीय कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतात असं देखील त्यांचं म्हणणं आहे की पैसे घेतल्याशिवाय इंदापूर तालुक्यात कोणतंही प्रशासकीय काम किंवा अधिकारी काम करत नाही गोरगरीब जनतेला पैसे दिल्याशिवाय काम होत नाही त्यांनी कुणी तहसीलदारला कुणी कुठल्या अधिकाऱ्याला पैसे दिले त्यांनी सांगावं त्याचं काम जर बेकायदेशी झालं तर सगळीच काम बेकायदेशीर असं म्हणतोय तो विरोधी पक्षाचे कार्याध्यक्षांनी जे मामांवर केले खर तर ते उत्तर देणार ते पात्र नाही परंतु काही गोष्टी अशा असतात की बोबेल्स नेते असतील एक गोष्ट सारखी सांगत गेली की खरी वाटायला म्हणून त्या गोष्टीला उत्तर देणं गरजेचं अध्यक्षांनी सांगितलं की आपण काय बोलतो तुम्ही एका छोट्याशा पक्षाचे छोटेसे कार्याध्यक्ष आणि बोलताय कोणाविषयी राज्याच्या कृषी मंत्र्याविषयी खर तर आपण बोलताना दहा वेळा विचार केला पाहिजे की आपण कुणाविषयी बोलतोय आपली पात्रता आहे का देवेंद्र फडणवीसांविषयी आम्ही जर इथं बोलत असलो तुम्ही ऐकून घ्याल का मागाची उंची काय आपली उंची काय आज तुमच्या गावाचे सरपंच इथे उपस्थित आहेत आणि त्यांनी ठराव दिलाय की आम्हाला फुल पाहिजे म्हणून आज आमच्या त्या हायवेवरती थी किती अपघात झाले काल आपण बारामतीचं प्रकरण पाहिलं असेल हायवाखाली येऊन आज दोन मुलं आणि त्यांचे वडील एक्सपायर झाले अशा घटनेवर व्हायची आपण वाट बघायची का मामामुळे या इंदापूर तालुक्याचा जो काय अपघात झालाय न बघवणार ही मंडळी त्यांनी मामानना का सोडलं हे तुम्ही त्यांना कधी विचारलं पाहिजे पत्रकारांनी की इतक्या दिवस तुम्हाला मामा गोड होते तुम्ही पक्षाचे अध्यक्ष होता त्यावेळेला तुम्ही मामाचं कौतुक करत होते आजच असं काय घडलं की माणूस सोडलं आतापर्यंत तुमची रोजीरोटीमुळे चालली आज तुम्ही जे टू व्हीलर वरून फोर व्हीलर मध्ये आलाय जास्त जायची गरज नाही अध्यक्ष म्हणले की आमच्या नेत्याचं आमचा नेता सुसंस्कृत आहे आम्हाला असं ते सांगतात किंवा आपल्याला वाईट बोलायचं नाही म्हणून काही गोष्टी बोलायचं नाही परंतु प्रत्येकाने आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे रस्त्याची जे आपल्या इथं क्वालिटी आहे ही तुम्ही महाराष्ट्रात कुठेही जा सगळ्यात चांगले रस्ते आपल्या इंदापूर आहेत आणि हे आम्ही छाती ठोकपणे सांगतो त्यांनी उद्या यावं त्यांनी केलेल्या रस्त्याचं काम दाखवू आणि त्यांच्या काळात त्यांनी केलेलं काम बहू बाहू आणि आम्ही केलेलं काम म्हणजे आमच्या काळात झालेलं काम त्यांची तुलना तुम्ही पत्रकाराच्या समोर आपण करू आज गंगावरचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या काळात त्यांनी गंगावर सिमेंट रस्त्याच्या नावाखाली जो काही प्रकार केलाय सिमेंट रस्ता जर जागेवर असेल तर आम्ही त्यांचं म्हणत घ्याय परंतु खाली आंधार बनतात तसा हा प्रकार आहे याला जास्त महत्त्व द्यायची गरज नाही हवा परंतु कसं आहे काही गोष्टी पत्रकारांसमोर आणि जनतेसमोर आणणं गरजेचं आहे मामा हा शेतकरी पुत्र नाही तर स्वतः शेतकरीच आहे जर जो, जो माणूस आजही शेती करतो त्या माणसाला कृषी मंत्री केले हा आपल्या तालुक्याचा बहुमान आहे आणि अशा वेळेला दुसऱ्याच दिवशी तुम्ही असं आपल्या माणसाविषयी बोलता ह्याच्यावर तुमचा तालुक्यावर किती प्रेम आहे ह्या फक्त द्वेषपती ते बोलत आहेत त्यांचं बाकी काही नाही त्यांचे सगळ्या आता वाळ बंद झाली त्यांची कामं बंद झाली त्यामुळे त्यांना फक्त मामाविषयी वैयक्तिक राग आहे त्यांच्या पाठीतली माणसांनी सुद्धा मामाचे सत्कार केले की बाबा आपल्या तालुक्याचा ता बहुमान झाला आणि तालुक्याचा ता बहुमान होत असताना अशी काही पुढील माणसं असतात की त्यांना चांगलं कधीच काय बघत नाही म्हणून त्यांनी असे चुकीचे आरोप केले मला या ठिकाणी बाबा सांगायचे की तहसीलदार जीवन बनसोडे साहेब म्हणून आहेत एक सामान्य घरातला माणूस आहे आज तुम्ही कुणीही जाऊन त्यांना एका मिनिटात जाऊन भेटू शकता आणि कामं गरिबाची कामं परवास सांगितलं एखाद्या मोठ्याचं काम नाही झालं तरी चालेल पण गरीबाचं काम तुम्ही प्राधान्याने करा कारण गरीब याचं काम केलेलं गरीब तरी विसरत नाही मोठ्याची कामं होत राहतील पण गरीबाकडे लक्ष द्या तुम्ही भाषण साहेबांनी ऐकलं असेल असल आवर्जून सांगितले त्यात किंवा गरीबांना त्याकडे लक्ष द्या आणि याचा काही विपर्यास करायचा आणि चार लोक घ्यायची आणि नेहमीच त्यांचं हे आहे